मित्रांनो, तुमची कमाई फक्त 10,000 रुपये आहे आणि तुम्हाला पैसे वाचवायचे आहे, तर कसे वाचवायचे आहे? मित्रांनो, मी तुम्हाला एका पुस्तकाचं नाव सांगतो. त्याचं नाव आहे The Richest Man in Babylon. त्याच्यामध्ये असं एक लेसन दिलेलं आहे की जेवढी तुमची कमाई आहे त्याचे तुम्ही 10% पैसे बाजूला काढायचे आहे. हळूहळू हळूहळू तुम्हाला त्याची सवय लागून जाईल. जर तुमची कमाई 10,000 रुपये आहे तर तुम्हाला 1000 रुपये बाजूला काढायचे आहे आणि ते म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक त्याची करायची आहे. तर याचं असं होईल मित्रांनो, जेव्हा तुम्हाला हजार हजार रुपये तुम्ही बाजूला काढता तुम्हाला कळणारसुद्धा नाही आणि तोच पैसा तुमच्याकडं चांगलं कॉर्पस जमा होत जाईल ॲट the end. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही 9,000 रुपयामध्ये तुम्हाला सवय लागून जाईल तुमचा घर खर्च भागवायचे. जेव्हा मी कंपनीत होतो मित्रांनो, मी तसंच करायचो. माझं 12,000 रुपये पेमेंट यायचं आणि मी काय करायचो, त्याच्यातले 1200 रुपये बाजूला म्युच्युअल फंडमध्ये टाकायचो. तसं करता करता मित्रांनो, माझ्याकडे 1 लाख रुपये जमा झालेले होते. विश्वास नाही करणार तुम्ही. तुमच्याकडून 1000 नाही होत तर 500 करा, पण करा.